राधाकृष्णाचे खूप सुंदर असे गीत. यमुनेचे थंड पाणी हुळकी भरत, हळूहळू चाल ग राधे पाणी उडत. यमुनेचं थंड पाणी हुळकी भरत, हळूहळू चाल ग राधे पाणी उडत. गवळणी साऱ्या आंघोळीला जाताना नंदाचा कान्हा चोरून बघतो. गवळणी साऱ्या आंघोळीला जाताना नंदाचा कान्हा चोरून बघतो. यमुनेचे थंड पाणी हुळकी भरत, हळूहळू चाल ग राधे पाणी उडत. यमुनेचं थंड पाणी हुळकी भरत, हळूहळू चाल ग राधे पाणी उडत. गवळणी साऱ्या पाण्याला जाता, गवळणी साऱ्या पाण्याला जाता, पाण्याची माठ कान्हा फोडतो, पाण्याची माठ कान्हा फोडतो. यमुनेचे थंड पाणी हुळकी भरत, हळूहळू चाल ग राधे पाणी उडत. यमुनेचे थंड पाणी हुळकी भरत, हळूहळू चाल ग राधे पाणी उडत. मथुरेच्या बाजारी गवळणी जाता, वाटेवर कान्हा खोडी काढतो. मथुरेच्या बाजारी गवळणी जाता, वाटेवर कान्हा खोडी काढतो. यमुनेचे थंड पाणी हुळकी भरत, हळूहळू चाल ग राधे पाणी उडत. यमुनेचे थंड पाणी हुळकी भरत, हळूहळू चाल ग राधे पाणी उडत. यशोदेचा कृष्ण मुरली मनोहर, यमुनेच्या डोही कसा बुडतो. यशोदेचा कृष्ण मुरली मनोहर, यमुनेच्या डोही कसा बुडतो. यमुनेचे थंड पाणी हुळकी भरत, यमुनेचे थंड पाणी हुळकी भरत, हळूहळू चाल ग राधे पाणी उडत. हळूहळू चाल ग राधे पाणी उडत. धन्यवाद.